नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
आंध्र प्रदेशाचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्या वाढदिवसानिमित्त दत्तनगर मंदिरात भव्य रक्तदान व मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन. आंध्र प्रदेशाचे उपमुख्यमंत्री व जनसामान्याचे लाडके नेते पवन कल्याण यांच्या चौपन्नाव्या वाढदिवसानिमित्त दत्तनगर येथील दत्त मंदिर परिसरात मंगळवारी भव्य सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. या रक्तदान शिबिर आणि भव्य आरोग्य शिबिराची सुरुवात दत्त महाराजांच्या पूजनाने पूर्व विभाग दत्त मंदिराचे अध्यक्ष महेश देवसानी यांच्या हस्ते करून सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. शेकडो युवकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून सामाजिक बांधिलकी दर्शन घडविले, तर अनेक नागरिकांनी मोफत आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत रक्तदान, मधुमेह, नेत्र तपासणी, हृदय तपासणी आणि सेवांचा लाभ उपस्थितांना मिळाला. पवन कल्याण यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून स्थानिक सामाजिक संस्था, कार्यकर्ते व चाहता वर्ग एकत्र येऊन हा दिवस समाजोपयोगी कार्यासाठी साजरा केला. उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्या समाजसेवेच्या ध्यासाने प्रेरित होऊन हा उपक्रम राबविण्यात आल्याचे आयोजकांनी सांगितले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते व विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन अतिशय शिस्तबद्ध व उत्साहपूर्ण वातावरणात पार पाडले. स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले असून राजकारणासोबत सामाजिक जाणीव जपण्याची खरी प्रेरणा पवन कल्याण यांच्याकडून मिळते, अशा शब्दात नागरिकांनी भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाच्या उपस्थितीत श्रीनिवास यन्नम कामटे, नवलकुमार चिलवेरी, नरेंद्र संघा, श्रीनिवास बिटला, नागेश दिकोंडा, पवन गुंडेटी, व्यंकटेश पासकंटी, आनंद अवधूत, राजेश ताटेपामुल, श्रीनिवास कनकी, अनिल कोंडा, लक्ष्मीकांत दावत, प्रमोद चारगुंडी, राजेश वासम, गणेश पोतन, राघवेंद्र शासम, अनंत आडम, विनायक जगताप, रामकृष्ण बोगा, उमेश मच्चा, नागेश चन्ना, श्रीनिवास मंतेली, अंबादास गुजा, मार्कंडेय गुत्तीकोंडा, गणेश भंडारी, सोमनाथ गोयल आदी उपस्थित होते.